हे <clears throat> असं होतं, जवळच जायचं असलं की असं गाऊनवरती आपलं अशी एक ओढणी घेतली, स्टोल घेतली की गेलं. आवडीचा गाऊन, आवडीची ओढणी. तर आता मी काय आणायला गेले होते माहिती का, की मुगाची डाळ आणायला गेले होते आणि ज्वारीचं पीठ आणायला गेले होते. तर आता <clears throat> उद्याला मला लागणार आहे हे ज्वारीचं पीठ सकाळी डोस्याला, आणि मुगाची डाळ मला आत्ता लागणार आहे, कारण की मुगाच्या डाळीची खिचडी करणार आहे मी आज माझ्या पद्धतीची. तुम्ही ऑथेंटिक आहे की नाही हे मला नाही माहिती, पण माझ्या पद्धतीची मी करणार आहे आणि अर्थातच आपण ती बघणार आहोत. आपण दोघं दोघंच राहत असतो, मग सकाळी जरा भूक चांगली असते आपल्याला, <clears throat> पण रात्री जरा भूक कमीच असते. मग काय करावं प्रश्न पडतो. सकाळचं सुद्धा काहीतरी अर्धवट उरलेलं असतं. मग अशा वेळेला म्हटलं चलाच मुगाच्या डाळीची खिचडी करूया, तां डाळ तांदळाची खिचडी. मागे पण तुम्ही एकदा बघितलेली आहे, पण त्यावेळेला माझ्याकडे आलं लसूण नव्हतं. आज आलं लसूण घालणार आहे. त्याच त्याच रेसिपी होत असतील, होतातच, म्हणजे त्याला काही इलाज नाही, कारण आपण त्याच त्याच खातो, कुठं आपण वेगळं वेगळं दरवेळेला करून खात असतो. तर त्यामुळे त्याच त्याच रेसिपी, पण बोलताना मला बऱ्याच गोष्टी गप्पा मारायच्या असतात, त्या मी त्यावेळेला मारत असते. तो मी आत्ताचे जे माझे व्हिडिओज आहेत किचन क्वीनवाले, तर ते सगळे जे आहेत ना ते साधारणतः साठीनंतर नवरा बायको नवरा बायको ह्यांचं दोघं दोघंच असतात घरामध्ये, आणि त्यावेळेला कसं लाईफ चाललेलं असतं हेही आपण त्याच्यामधनं बघत असतो की साठीनंतर कसं जगावं. तर ते त्यांच्या विश्वात असतात, तुम्ही बघितला, मी माझ्या विश्वात असते. <clears throat> ते कधी कधी गावाला जात असतात, तुम्ही बघता, मग त्यावेळेला मी एकटी असते, मग मी त्यावेळेला तुमच्याशी गप्पा मारत असते. आणि तुम्ही बघितलंय ना की साठीनंतरचं हे आयुष्य असंच असतं, एकदम साऊंड, म्हणजे त्यामध्ये फारसे काही असे चढ उतार काही नसतात, ना भावनांचे ना कसले. छान आयुष्य आपलं जात असतं, म्हणजे मस्तच. तर ते मला तुम्हाला दाखवायचं असतं आणि म्हणून मी हे स्वयंपाकाचे किंवा आपले किचनचे जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज करता करता रेसिपीचे गप्पा मारत असते. तुम्ही म्हणता की काय ते काका बिचारे वगैरे, बिचारे बिचारे काही नाही आहेत, मस्त आहेत काका. <clears throat> तुमचे काका मस्त आहेत, तुमच्या काकांची अजिबात काळजी तुम्ही करू नका. <clears throat> आणि तुम्हा तुम्ही म्हणत असताना की काकांवर तुमचं प्रेम आहे की नाही वगैरे वगैरे, तर आहे की नाही आता बघा, तुम्हीच बघा आणि सांगा मला. आणि एक तुम्ही मला म्हणत असता की काय बाई काकांना तुम्ही तुमचं तुम्ही जेवा म्हणत असता, तुम्ही ताटं घ्या म्हणत असता, मग तुम्ही नाही का घरात सांगत? आणि तुम्ही जर का अजून साठ वर्षाच्या झाला नसाल तर पुढे तुम्ही अशाच वागणार आहात.
आणि साठ वर्षाच्या होऊन सुद्धा तुम्ही असं राहत नसाल तर मग आश्चर्यच आहे. नाहीतर मग हे काका लोक घरात कनेक्ट कधी होणार? <clears throat> साठीपर्यंत तर त्यांना वेळच मिळालेला नसतो ना घरात कनेक्ट व्हायला. मग आता ते खूप जास्त घरात कनेक्ट होतात, घरातल्या लोकांशी कनेक्ट होतात, घरातल्या कामाशी कनेक्ट होत असतात. त्यांना आवडत असतं ते आणि त्यांचा वेळ जात असतो. त्यांचं त्यांचं काम तर असतं, पण बाहेर जाणं पहिल्यापेक्षा कमी झालेलं असतं काका लोकांचं. आणि आपण तर काय आपल्या आपल्या कामामध्ये वगैरे रमलेलो असतो. मग त्यांना रमण्यासाठी म्हणून किंवा त्यांना घरात रमवण्यासाठी म्हणून या गोष्टी आपण अशा करत असतो की जरा ताटं घ्या हो, भूक लागली तर आपलं आपण जेवायला बसत असतो. मग तुम्ही म्हणता असं कसं काय एकट्या जेवायला बसता, मग आता भूक लागल्यावर बसायला नको. कारण काही वेळेला कसं होतं की शुगरच्या लोकांना की नाही भूक लागली की लगेच जेवावं लागतं, <clears throat> सहन होत नाही, जेवून टाकायचं, काय त्याच्यामध्ये एवढं मोठंसं. तर अशा गमती जमती करत करत आपले हे किचनचे किंवा रेसिपींचे आत्ता व्हिडिओ आहेत. तर तुम्ही रेसिपी तर खूप सिरियसली घेताय, काहीच प्रश्न नाही, घ्या घ्या घ्या, छान आहे. पण त्यामध्ये काही काही वेळेला दर याच्यामध्ये व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी एखादा गमक असतं किंवा एखादा पॉईंट असतो, तो तुम्ही नेहमीच मिस करता. ती काळी काळी कढई त्याच्याकडे बघत बसता आणि मग त्यामुळे बाकीचे पॉईंट्स तुमचे मिस होतात. छान छान असतात पॉईंट्ससुद्धा, उलट त्याच्यावर तुम्ही जास्त चांगल्या कॉमे कमेंट्स करू शकाल, कारण की तुम्ही बुद्धिवान आहात, हुशार आहात, पण तुम्ही ते मिस करता. बाकी काही नाही, तुमचं लक्ष ताजी फोडणी आणि काळी कढई या दोन्हीच्या पलीकडे तुम्ही जातच नाही, तुमची मजलच जाईना झाली. <clears throat> मग त्यामुळे आपल्या व्हिडिओ मी कशासाठी करते, साठीनंतर दोघांनी एकटं एकटं असताना सुद्धा कसं लाईफ एन्जॉय करावं, एकमेकांच्या पायात पाय न घालता. इतकं काय आपण काय बसून नुसते सारखे चहा पितो आणि गप्पा मारतो असं काही नसतं. सुरुवाती सुरुवातीला असं आहे की तुम्ही रिटायर झालेला आहात आणि असं तुम्ही करत असाल, पण नेहमीच काही तुम्ही तसं राहत नाही. पण म्हणून काय तुम्ही आयुष्य जगत नाही असं नाही, किंवा तुमचं एकमेकांवर प्रेम नसतं असं नाही, किंवा तुम्ही लाईफ एन्जॉय करत नाही असं सुद्धा नसतं. तर आयुष्य हे असंच पुढे जात असतं, लाईफ असंच एन्जॉय करायचं असतं. आणि साठीनंतर कसे जगावे हे मी प्रॅक्टिकलमधनं सांगत असते, काही जणी मिस करतात. आपण ह्या छोट्या वाटीनं एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि माझ्याकडे ही फोडणी तयार आहेच शेंगदाण्याची.
तर आता आपण आधी तांदूळ आणि डाळ तांदूळ धुवून घ्यायचे. आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, डायरेक्ट कुकरमध्येच आपण करणार आहोत. तर ही तयार असलेली फोडणी अशी उपयोगी पडते पटकन, काय करावं काही टेन्शन येत नाही. हे बघा, ही प तयार असलेली फोडणी मी यामध्ये टाकली. फोडणी कशाची केलेली असते तर तळणीचं तेल असतं, तुम्हाला माहिती आहे, त्याची ही फोडणी करून ठेवलेली असते. तळणीचं तेल पुन्हा पुन्हा गरम करायचं नाही. आता मी लगेचच यामध्ये लसूण आणि आलं ठेचून टाकला, ठीक आहे. तसंच आपण याच्यात थोडासा कढीपत्ता पण टाकला, वासाला चवीला. आपलं तेल गरम होत नाही आहे कारण की त्याच्यामध्ये बरेच पदार्थ आहेत. म्हणजे तळणीचं तेल कसं वापरायचं, मला कोणीतरी म्हणलं मॅडम मी टाकतच होते, अहो नाही, गरज नाही टाकायची. मस्त वास सुटलेला आहे छानपैकी. आता यामध्ये आपण हे ॲड करू. हे मी परतून घेते आहे यावरती. डाळ तांदूळ फोडणीमध्ये टाकलं आणि परतून घेतलं छानपैकी. आणि मग परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आता मीठ, गोडा मसाला, धनेजिरेची पावडर असली तर धनेजिरेची पावडर टाकूया आणि तिखट, थोडासा गुळाचा खडाही छान लागतो याच्यामध्ये. कोथिंबीर मात्र वरनं घालायची, नाहीतर ती शेवाळी होते शिजताना. हे खाली लागायला लागलं, त्यामुळे आता आपण अगदी बारीक करूया, कारण आता हे जरा चांगलं परतलं गेलेलं आहे, छान परतलं गेलेलं आहे. आता इतर सर्व आपण त्याच्यात ॲड करू. ही खिचडी मऊ झाली तरी छानच लागते. त्याच्यात मी आंबट काहीच घालणार नाही आहे आणि मी हे गूळ थोडा घालते याच्यात. तर आता मस्तपैकी सगळं मिश्रण केलेलं आहे. आता आपण गॅस लावूया. याच्यामध्ये आपण एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी तांदूळ, म्हणजे दोन वाट्या झालं. तर मला मी जवळजवळ सात वाट्या एकूण पाणी घातलेलं आहे. मऊ झाला तरी चालणार आहे मला. तर आता आपण गॅस लावूया. गॅस लावायचा विसरला गडबडीत गप्पा मारायच्या नादात.
चार पाच शिट्ट्या करायच्या. आता तुम्ही म्हणणार हा स्टीलचा घ्या, निर्लेपचा घ्या, नॉनस्टिक घ्या, काळात घ्या, पिवळा घ्या, निळा घ्या. नाही, हा बेस्ट आहे, गोरा गोरा मस्त आहे आमचा. आम्ही हाच आमचा आवडीचा आहे आणि छान आहे, त्यामुळे आम्ही हाच वापरणार. तुमच्याकडे जो असेल ना त्याच्यात तुम्ही लावू शकताय बरं का. आणि कोणीतरी मला लिहिलं की मला तुमचं कुकिंग आवडत नाही आणि मी बघणार नाही, करणार नाही. ओके, thank you, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नुसताच तुमच्या घरातल्या टी व्हीवर लावून ठेवा आणि आम्हाला एक व्ह्यू द्या. नाही बघितलं तरी चालतंय, काय त्याच्यात एवढं मोठंसं, हो की नाही? मग काय ते त्याच्यावर कशाला लिहायला पाहिजे. पण नाही, ते कुचकेपणा, बायकांचा कुचकेपणा काही काही वेळेला मला समजतच नाही इतका का करतात. घरात किती करत असतील, <laughs> त्यांच्या घरच्यांना नेऊन दाखवायला पाहिजे त्यांच्या कमेंट. मी सोबत आता पापड भाजणार आहे. ताकाची कढी वगैरे काही करणार नाही, कारण की हवा इतकी खराब पडलेली आहे, ते काय आजारी पडायचं आहे का. आंबट काहीच करणार नाही, टोमॅटो सूप वगैरे. तर हा मऊ हो ही मऊ असलेली खिचडी आपण फक्त तूप खिचडी अशी खाणार आणि पापड असं एवढंच खाणार आहे. आणि सकाळची थोडीशी आमटी भाजी शिल्लक आहे, त्यासोबत आपण खाऊ ही. जरासं <clears throat> पटापट शिट्ट्या व्हायला लागलेल्या आहेत, कारण की गॅस फुल झाला, त्यामुळं ते असं थोडंसं बाहेर आलं. मी जराशी बाहेर गेले होते दरवाजा उघडायला, तर त्यामुळे तेवढ्यात ते बाहेर आलं. त्यामुळे पाचच मिनटात या शिट्ट्या व्हायला लागतात आणि तिथे उभं राहायला लागतं आपल्याला, कारण की ही शिट्टी वरनं मारावी लागते, नाही तर हे असं सगळं उफाळतं, <clears throat> कारण छोटा असतो ना कुकर, त्यामुळे. कुकर मोठा असला तर प्रश्न नसतो, पण असणार किती. आठवणीने हे मारण्यासाठी इथं उभं राहायलाच लागतं असं. दोघांना किती लागणार, हा सुद्धा आता उद्या सकाळी एवढा उरणार आहे, कारण आपण नाही तेवढा खाऊ शकत आणि कुकरमध्ये लावण्यासाठी तेवढा तरी पाहिजेच ना. <clears throat> तर असं आहे, दोघं दोघं जण असलं ना की खूप शिल्लक राहतं. आणि मग ते काय करायचं दुसऱ्या दिवशी, कारण की मावश्या कोणी नेत नाहीत आजकाल, आणि त्यांच्याही घरामध्ये ताजं ताजं सकाळीच त्यांनी केलेलं असतं, करूनच त्या बाहेर पडतात. त्यामुळे हे काय करायचं हा फार मोठा प्रश्न असतो. मग आपण ते शिळं खातो, इलाजच नाही त्याला, वाया कसं घालवायचं ना अन्न. हे छोट्या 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 शिट्ट्या व्हायला लागलेल्या आहेत, ऑलमोस्ट झालेलं आहे, वास यायला लागला आहे, वास छान यायला लागलेला आहे, ऑलमोस्ट झालेला आहे. आपण बंद करून टाकू.
मस्तपैकी खिचडी आणि पापड.